बोराडी गाव परिसरात लाच घेताना कृषी विस्तार अधिकारी रंगेहात अटकेत. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. शिरपूर तालुक्यातील पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी योगेश कुमार शांताराम पाटील यांना बोराडी गावात धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पाच हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. तक्रारदार यांनी त्यांच्या आईच्या नावेवर जमिनीवर सिंचन विहीर खोदण्यासाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत चार लाख रुपयांचे अनुदान मिळवले होते. योगेश पाटील यांनी या कामासाठी पाच हजार रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने या प्रकरणाची तक्रार धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली. या तक्रारीच्या अनुषंगाने रविवारी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बोराडी येथील स्टेट बँकेसमोर लाचेची रक्कम स्वीकारताना पाटील यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.